मित्रांनो, घोटच्या सर्जाचा नियोजनाचा त्रिकूट तुम्हाला बघायला भेटेल. नाना आहेत, अरुणदादा आहेत, जगदीश आहेत, म्हणजे हे तिघे एकत्र असले ना का समजायचं की 100% एक मोठी गाडी आपल्याला बघायला भेटेल. फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला एक छान अशी गाडी पळाली आणि गुलाल घेतला. ही गाडी अगोदरच्या मैदानावरून झाली होती, पण कुठेतरी 19-20 सुतामध्ये गाडी झालेली होती, रात्र पण होती, सामना निकाल दिला आणि आज तीच गाडी जमली. काय बोलताय?
नाही, आज त्या दिवशी आम्हाला सामना निकाल दिला आणि आज अरुणनी नाव दिलं दिलं त्याही आमच्यावरती नाव फिरवलं आणि गाडी झाली आमची.
दादा, आज बघतोय की भुंगा आणि सर्जा मागच्या वेळेस पण एक फेरा पडलेला, असा टॉपचा स्पीड लागलेला ना की अक्षरशः लोक बघायला बघतच होती. आज पण तीच गाडी पळणार होती, असा अंदाज असेलच की ही गाडी 100% गुलालात राहणार.
नाही, अंदाज होता म्हणूनच नियोजन केलं होतं की 100% गुलालात राहू म्हणून.
आणि काय बोलला आजच्या ड्रायव्हर बद्दल? ड्रायव्हर कोण होते आज गाडीवर?
विठ्ठल नाना बुतकर होते आणि नाना बसल्यावरती काय प्रश्नच नसतो.
<laughs> 100% नाना म्हणजे बोलतात ना की ज्या नंदीवरती थाप टाकतात ना 100% गुलालात राहतात. आज तुमच्या गाडीवरती नाना झाले किंवा बबलू चाचा झाले, काय सांगता हे दोन असे म्हणजे ड्रायव्हर आहेत ना की खरंच त्यांच्या हाताला नंदी पलतात.
बबलू चाचा बसल्यानंतर पण आम्हाला 100% गुलाल आहे. तसे आज नाना बसले, नानांच्या हातातून 100% गुलाल आला आम्हाला.
दादा, आजचं गुलाल झालं, मग आज तर आपल्याला एकच शर्यत बघायला भेटेल कारण का संध्याकाळ पण झाली.
हो.
मग येणाऱ्या काळामध्ये आता 16 तारखेला पण एक मोठं मैदान आहे, कसं काय नियोजन असणार आहे?
आहे, त्याचं पण नियोजन आहे.
ओके, म्हणजे घाटावरती पण आपल्याला अशा वेळी म्हणजे सर्जेचं अपडाऊन कसं असणार आहे?
नाही, सध्या अगोदरच जातो ना, की असं म्हणजे सकाळचं जातो वगैरे असं नाही, तो 2-4 दिवस अगोदरच जातो.
दादा, घाटावरती नियोजन वगैरे कोण करतात?
नाही, सगळे इथूनच करतो.
संपूर्ण म्हणजे तुम्हीच करतात.
हा.
कारण का तुमचं त्रिकूट आहे ना कुठेतरी असंच राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना असेल, कारण का तुमचं जो नियोजन आहे ना खरंच कोणाला अंदाज नाही येईल असं आहे. आज मैदानामध्ये आल्यावरती एकच चर्चा होती, सर्जा आलाय पण नक्की पैरा कोण असेल, ही गाडी जुलेल पलेल कोणालाच माहित नव्हती.
काय माहितीये का, हे जे त्रिकूट आहे आमचं, आमचं जे त्रिकूट आहे हे कधीच फुटणार नाही.
हा, 100%.
कारण याचं कारण आहे आमचा प्रत्येकाचा एकमेकावर असणारा विश्वास.
हा, बरोबर.
आजपर्यंत मैदानात येईस तोपर्यंत मी त्यांना विचारलं नव्हतं की आपल्याला पैरा कोणाचा आणि ड्रायव्हर कोण आहे.
चालेल
जेव्हा ते फोन करतात त्या टायमाला निघायचं, बाकी सगळं त्यांच्याकडे.
चालेल, नक्की दादांकडे येतो आता. जय दादा जय.
मग हिंदी येतो मग.
अरुंदा जगदीश नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आजचं नियोजन केलं तुम्ही आणि खरंच एक चांगली गाडी पळाली. घोटचा सर्जा बोलला तर एकदम शांत स्वभाव, सुट्टीला नेहमी तुम्ही असता.
हो.
कशी काय सुट्टी होती यावेळेसची? कारण का सुट्टीला जर गाडी बरोबर पळाली ना कार्यक्रम परफेक्ट होता.
सुट्टीला कारण अरुण शेठ असतो, वैयक्तिक मी असतो, कारण आमचं आमच्यावर पूर कॉम्पिटिशन आहे, कारण सुट्टी आमची कधी फेल जात नाही. काल नाही वैयक्तिक स्वतः आम्ही सुट्टीला असतो.
दादा, आज बघायला गेलं ना तर त्या दिवशी पण आपला पुसेगावला जसं बोलल्याप्रमाणे एक नंबर होता, पण ती कुठेतरी गाडी फॉल झाली. असा म्हणजे कमिटीचा निर्णय झाला, त्याच्यामुळे आपण ते सर्व मान्य केलं. पण कुठेतरी आपला पण एक नंबर होता, मग पण थोडंसं असं मनाला वाटलं असेल, काय मनस्थिती होती त्यावेळेस?
नाही, काही लोकांनी आम्हाला ट्रोल केलं का गाडी फॉल आहे, कारण गाडी आमची लागलेली आणि कडनं पळून एक नंबर कोण होत नाही. मी आज पण सांगतो सदा याच्या 5 वर्षानंतर बी एक नंबर पाठीवरनं कडनं पळून कोणी पण एक नंबर करावा, कारण आम्ही सांगतो का आमचा एक नंबर झालेला आणि गाडी कुठेतरी 19-20ला फॉल होती. गाडी लॉबी टचचा निकाल होता, फॉलला निकाल नव्हता, गाडी फॉल नव्हती झाली, कारण कुठे तरी आमच्या बैलांवर अन्याय केला. मी सांगतोय जाऊन द्या सेवागिरीजी महाराज, आम्हाला गुलाल भेटला बस.
नक्कीच दादा. ह्या म्हणजे मैदानाला ना जसं बोलून एक नंबर करणं खूप मुश्किल असतं. 1200 गाड्या होत्या, 1200 गाड्यामध्ये एक नंबर करणं कुठेतरी हे होतं, पण नशिबाने थोडीशी साथ नाही दिली. पण नक्कीच तुम्ही एक नंबरला गाडी उतरली, याच्यामध्ये पण आनंद आहे. आज आनंद बघतोय मुंबईचा संपूर्ण सपोर्ट तुम्हाला भेटतोय, म्हणजे घाटावरती असो, घाटावरचा तर आहे, मुंबईचा पण एवढा, कारण का आज घोटगावचं नाव आपल्याला बघायला भेटतं, मुंबईचा घोटचा सर्जा आलाय संपूर्ण अड्ड्यामध्ये, कसं वाटतं त्यावेळेस?
चांगलं वाटतंय, कारण सर्वांचा प्रेम आहे. आता आमच्या ग्रुपचा सर्वांचा बैलावर प्रेम आहे, गाववाले आम्हाला सपोर्ट करतात.
हम्म.
जिथे असं शैलेश दादा आमचे खेळणे होते ते पण आम्हाला सपोर्ट करतात.
हा.
सर्वांचा सपोर्ट आहे म्हणून आज पण आम्ही पण आता वरती वरती चालत चालू, एक नंबरच्या टॉपला चाललो आम्ही.
हा. 100%. दादा दादा बोलले की त्रिकुट आमचा कधी तुटणार नाही, पण बोलतात ना तीन तिकडा काम बिगडा, असं जीवनामध्ये कधीच होणार नाही, असं म्हणजे तुमच्याकडनं अपेक्षा असेल, कारण का तिघा जणांचं तालमेल तुमचं एवढं चांगलं आहे ना की नजर नको लागायला कोणाला.
नाही, आम्ही तिघं असं आमचा एकनाथ दादा असं आहे, सर्वांचा आम्हाला सपोर्ट आहे, कारण आम्ही सर्व कुठलीही गोष्ट करत झाली तरी आम्ही तिघं जण करून करतो आणि नाना दादाला सांगतो का असं असं नियोजन केलं आम्ही, तू फक्त मैदानात ये. नाना दादा तसं
त्या त्या दिवशी दादा असं झालेलं की बकासूर सोबत पैरा होता, कोणालाच माहित नव्हता.
कोणालाच माहित नव्हता, सर्वांना का वाटत होता का बकासूर वायदीवर आहे, कारण आजपर्यंत मोहिल शेठचा आपण अभिनंदन करतो, आज पण आपल्याकडनं त्यांनी वायदी नाही घेतली.
<laughs>
जेवढी जेवढी मोठी मैदानं असेल वैयक्तिक आम्ही स्वतः फोन करतो का ते आम्हाला करतात, आम्ही आमचा पायरा जुळून येत होतो.
काय बोलतो, बरोबर. येणाऱ्या कालामध्ये ही जोडी फुटणार कधीच नाही, काय बोलताय?
नाही बघूया आता, गाडी जर गुलाला तर आहे तिथपर्यंत गाडी पळते तिथपर्यंत आम्ही तर गाडी नाही फोडणार, त्यांचा पण त्याचं हे आहे का गाडी नाही फोडायची म्हणून.
बरोबर आहे. दादा आज पण आपल्या घोटच्या सर्जानी गुलाल घेतलाय, तिकडे बकासूर पण गुलाल घेतोय.
हो, तिकडे बकासूर काल पण गुलालात होता, परवा दिवस झाले, आज पण गुलालात होता आहे ते याच्या संगती पळालेला मायब्या संगती.
दादा घाटावरती ना जसा देव मानलं जातं त्या नंदीला म्हणजे सतत गुलालात राहतं, तसं आपला म्हणजे मुंबई असो किंवा घाट असो आपला सर्जा पण नेहमी गुलालातच बघायला भेटतं. आज तुम्हाला ना सगळे दिल्यात, मोठ्या सर्जाच्या नंतर तुमच्या दावणीला लागला घोटचा छोटा सर्जा, याने कुठेतरी तुमचं नाव वरती गेलंय, काय अपेक्षा राहिले तुमच्या अजून याच्याकडे?
हो, मोठ्या सर्जा मुलं आज आमच्या दावणीला छोटा सर्जा आलाय, त्याच्यामुळे ते सर्जाने जेवढी अपेक्षा पूर्ण केली त्याच्यापेक्षा जास्त आता अपेक्षा छोटा सर्जा करतो आमचे.
हम्म. हम्म. दादा कधीपासून अनुभव आहे तुम्हाला बैलगाडी क्षेत्रांचा?
आमचं 17-18 वर्ष झालं एकच ग्रुप आहे, आई एक प्रसन्न घोट याच नावाने आमची गाडी पळत आहे.
वा, ओके.
17-18 वर्ष झालं एकच मध्ये ग्रुप आहे, आजपर्यंत तसं तसं आमचं राहिलंय.
हम्म. दादा एक अनुभव आहे तुम्हाला म्हणून एक प्रश्न विचारतो की बघा आपला घोटचा मोठा सर्जा आदत वयामध्ये त्यांनी पण असंच गाजवलं होतं, पण कुठेतरी ना मोठं झाल्याच्या नंतर कुठेतरी कमी पडला. पण हा सर्जा आहे ना, तुम्हाला नियोजन एकदम परफेक्ट करायचं आहे. तुम्ही एकदा म्हणजे बघितलंय का कसं कसं आपलं म्हणजे सर्जाचं नाव केलं, कसं काही नियोजन केलं, पण ह्या वेळेस कसं काही नियोजन असणार आहे? कारण का तुम्हाला संयमाने कार्यक्रम करावा लागेल.
जसं मोठे सर्जाचं आम्ही नियोजन करायचो तसं त्या टायमाला युट्यूबचे चॅनल नव्हते, त्याच्यामुळे मोठा सर्जा कोणाच्या फोकसमध्ये नव्हता, बिंजोर क्षेत्रामध्ये कधीच हारला नव्हता.
बरोबर. हा.
तसंच आता आम्ही छोट्या सर्जाचं बी आता नियोजन करतो आणि तो नियोजनमध्येच असतो आमच्या.
मग येणाऱ्या कालामध्ये आता बकासूर आणि घोटची सर्जा ही तर पळणार आहे, पण भुंगा आणि सर्जा घाटावरती बघायला भेटेल का कधी?
हो, लवकर तुम्हाला भेटेल बघायला.
नक्कीच दादा, शुभेच्छा देईन, जास्त वेळ घेतला. अरुण दादा तुमच्याशी नंतर बोलू, धन्यवाद.
Thank you.
भाई घोटची सर्जाची क्रेज बघा, एकदम भयानक अशी क्रेज आहे. सगळी जण लाईनी फोटो करतात. शांत आहे आपला घोटचा सर्जा, त्याच्यामुळे सगळ्यांना फोटो करायला चान्स भेटतोय. क्लायमेट पण एकदम टॉपचा आहे आज, एक नंबर. इकडे राजेशची मुलाखत चालू आहे. थोड्याच वेळानंतर तुम्हाला चॅनलवर ते बघायला भेटेल. आणि क्रेज बघा सर्जाची, सर्जासाठी बाई येडी आहेत लोक. एक शांत स्वभावाचा, एक अतिशय चपल असा आपला गोडगावचा छोटा सर्जा. भाई फोटोग्राफर पण बघून घे कसं आहेत भाई, लाईनीन थांबले फोटो करायला. सगळं नियोजन करतं, सगळे फॅन लोक आहेत तिकडे. भाई नाद नाही भाई साग.
Suraj datilkar. हा माहिती ना?
भाई मजा घेते का माझी?
नाही रे भाई, रोज तुला बघतो म्हणून बोलले ना, Suraj datilkar बघा.
अरे भाई धन्यवाद, धन्यवाद भाई, धन्यवाद.
सकाळ असं रात्र असं पण 2 वाजता तुला बघितलं.
अरे भाई असंच प्रेम ठेव भाई. मित्रांनो सर्जा विजयाच्या नंतर बघा किती जण फोटो काढायला आणि त्याचे फॅन्स लोक देखील आलेले आहेत.
धन्यवाद.
बाईट थोड्या वेळानंतरच येणार आहे.
भरपूर गर्दी आता फोटो काढण्यासाठी झालेली आहे. सर्जा जिंकल्यानंतर सर्वांची गर्दी होते. सगळ्या टॉपचे बैल त्याचे
मित्रांनो आपल्या युट्यूब फॅमिलीमधनं भाऊ भेटले. भाऊ नमस्कार, काय बोलतो, काय खाना पिणं झालं का नाही भाई?
मी काय बोलू दादा, तुला भेटलं ना म्हणजे चिकार आनंद वाटते, कारण मला बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की मी जेव्हा शर्यती बघायला जाईन तेव्हा तिथे सूरज दादालाच शोधीन.
भाई तू आहे कुठला प्रॉपर?
मी उरणचा.
उरणचा. आणि उरणवरनं इकडे आलेस पनवेलला. आज काय सांगशील, अड्डा एकदम भरमसाठ भरलाय आणि शूट वगैरे काय झालं का नाही?
भरपूर अड्डा भरला आणि भरपूर पब्लिक आहे मग, आणि आजचं आयोजन एकदम भारी होता, त्याच्यामुळे पब्लिक काय फाटीमध्ये गेली होती.
भाई चॅनेलचं नाव सांगशील, कारण का जे म्हणजे आपले लोक आहेत ना त्याही 100% सपोर्ट करा भावाला.
माझ्या चॅनलचं नाव आहे सी ऑल जयू आणि माझं नाव आहे जयेश थली. तर तुम्ही सर्च करा गेल्या आणि खूप सपोर्ट करा.
सर्च करा मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय आणि नक्कीच भावाला सपोर्ट करा. का कारण का ना संपूर्ण भाई सुट्टी बिट्टी घेतली का आणि शर्यत वगैरे घेतली का?
हा हा,
मित्रांनो शर्यत बघायची असेल ना घोटची सर्जाची, बाईनी घेतली आहे का बाईच्या चॅनलला फुल सपोर्ट करा.
मी खूप वेळ थांबून राहिलेलो त्याच्यासाठी, चिकार म्हणजे मी कधी सुटेल कधी सुटेल त्याच्यासाठी मी खायला नाही गेलो, मला शर्यत बघायची.
मित्रांनो ब्लॉगची मजा आहे ना सगळी भावाच्या चॅनलवरती बघायला भेटेल आपल्या जय भावाचे. सबस्क्राईब करा जय भावाला.
आणि दादाला पण सबस्क्राईब करा.
धन्यवाद भाई, धन्यवाद.